नमस्कार, मी सौ jayshree kalvit, उपशिक्षिका, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा सांगवी खुर्द, तालुका यावल, जिल्हा जळगाव. आज 15 October, Bharat Ratna doctor APJ Abdul Kalam यांचा आज जन्मदिवस, यांची जयंती. त्यानिमित्त आपण सर्वच जण गत 10 वर्षापासून हा दिवस वाचन प्रेरणा दिवस या अनुषंगाने साजरा करत असतो. तर आमच्या शाळेत देखील आम्ही वाचन प्रेरणा दिवस साजरा केला आणि त्यानिमित्त आज मी पुस्तक अभिवाचन हा उपक्रम आयोजित केलेला होता. तर त्या अंतर्गत मी देखील आज एका पुस्तकातील थोडा संपादित अंश या ठिकाणी वाचन करणार आहे. पुस्तकाचं नाव आहे सवाष्ण. याच्या लेखिका आहेत माझ्या अतिशय आवडत्या लेखिका डॉक्टर क्षमा गोवर्धने शेलार. वाचूया. यातला जो पहिला अंक आहे त्याचं नाव आहे मोहळ उठलं. मुंगसा मुंगसा तोंड दाखव तुला रामाची शपथ, मुंगसा मुंगसा तोंड दाखव तुला रामाची शपथ, विजू मोठमोठ्यानं म्हणत होता. त्याच्या टप्पोर नजरेनं परसातल्या पसाऱ्यात मुंगसाचे भुरे डोळे शोधत होता. सूर्य माथ्यावर आला होता, पण विजूला त्या चटचट काहिलीचं भान नव्हतं. तो लतासंगे वाड्याच्या परसदारी खेळत होता. तेवढ्यात कुठूनशा आलेल्या झुपकेदार मुंगसानं त्या दोघांचं खेळातलं लक्ष स्वतःकडे वळवलं होतं. टकारटुकूर बघत ते मुंगूस खिसफिसत गवतात नाहीसं झालं होतं. त्याच्या मागे पळताना ही दोघं बारकी मुलं त्यांचं भान विसरली होती. परसदाराच्या बागेत मुंगसासकट हरवून गेली होती. बागेचा विस्तार मोठा. काय नव्हतं त्या बागेत. अशोकाची जुळी झाडं धारकऱ्यासारखी उभी होती. मोरपिसारा फुलवून नारळाची कित्येक झाडं, हळद माखल्या व नवराईसारखा दिसणारा मोहरलेला आंबा, शिवाय नागकेशराची, पळसाची, केळीची काही झाडं. वयाची साठी ओलांडली तरी नानांना जेवणानंतर रोज पान लागायचंच. त्यांच्यासाठी म्हणून मग नागवेलीच्या पानांचा बहरलेला वेलही होता आणि अळूची छोटी छोटी बेटं होती. घोसाळी, केवडा, कारली, भोपळा असे कितीतरी वेल. काही जुनी हिरानानीच्या हातची तिच्या काळातली झाडं होती. यांचा यांचा खाया प्यायला काय उपयोग? निस्त्या वासाचे काय सांडगे घालायचेत? असे दुर्गा आजीचे टोमणे ऐकूनही रुक्मिणीनं नंतर हौसेनं लावलेली कितीतरी फुलझाडं, मोगरा, जाई, जुई, रातराणी, पारिजातक अशी कित्येक वेली आणि झाडं आपापल्या घमघमाटानं सततच्या ओलीमुळे येणारा परसदाराचा ओशट वास आपापल्या परीनं झाकून टाकत होती. कधीतरी आपल्या पानाफुलांवर रुक्मिणीचा अलवार हात फिरेल या आशेनं पुन्हा पुन्हा बहरून येत होती. आंब्याच्या झाडावरची पूर्वी लहानगी असणारी आग्या मोहळाची पोळी आता मोठी झाल्यावरती झाली होती. आंब्यावरच्या मोहराशी स्पर्धा करीत होती. वानरांची टोळी अधूनमधून बागेत धुडगूस घालत होती. त्यांना जमेलसं खाणं ओरबाडून खात होती. रुक्मिणी होती तेव्हा रांगोळी घातल्यागत दिसणारी बाग आता टाकलेल्या बाईसारखी बेवारशी दिसत होती. बागेतलं गवतही दांडगाई करत माजलं होतं. नाही म्हणायला कधीतरी शेतावरचा रामागडी येऊन लव्हाळ्याचं तण उपटून काढी, पण ते तेवढ्यापुरतंच. तिच्यासारखी सराईत बोटं नव्हतीच कोणाची. या माजलेल्या गवतात दोन्ही पोरं गुडघ्यापर्यंत दिसेनाशी झाली होती. अनवाणी पायांनीच गवत तुडवल्यानं दोघांचेही पाय चिखलानं चिपाडले होते. गवतातले छोटे किडे चावल्यानं चुणचुण होत होती. पण मुंगसाचं तोंड बघितल्याशिवाय मागे फिरणार नाही असं विजूचं म्हणणं होतं. लताही काहीशी नाईलाजानं आणि बऱ्याचशा बालसुलभ उत्सुकतेनं त्याच्या मागे चालली होती. तेवढ्यात तिच्या पावलापाशी तिला हालचाल जाणवली. चमकून तिनं खाली बघितलं तर तलवारीच्या पात्यासारखी चमचमणारी काळी शेपटी सळसळत गवतात शिरताना दिसली. तिची जीभ टाळ्याला चिकटली. इवलंसं काळीज धडधडू लागलं. पाय जागच्या जागी खिळवून राहिले. विजू अजूनही मुंगसाच्या मागावर होता. त्याचं लताकडे लक्षच नव्हतं. तिनं कसाबसा धीर एकवटून त्याला हाक मारली, विजू चल माघारी, इथं साप आहे. आजीचं काम उरकलं असेल, ते हुडकत असेल आपल्याला. असं तुलाही दिसला होता नाग? त्याला काय घाबरतेस तू? रुक्मिणी आईला तर किती वेळा दिसायचा. काळ्या भोर रंगाचा, तुकतुकीत अंगाचा, गुंजेसारख्या लाल डोळ्यांचा आहे तो. रुक्मिणी म्हणायची, तो दिसला की गप्प उभं राहून हात जोडायचे आणि मला वाट दे म्हणायचं. तो फडा खाली टाकून गुपचूप निघून जातो. काही सुद्धा नाही करत. आमच्या घराण्याचा मूळ पुरुष आहे बरं का.
आमच्या वाड्याची राखण करतो. एवढा चांगला नाग इजा कशी काय करेल तुला? उगाच घाबरतेस तू. ते जाऊ दे, पण आजी रागवल मला. चल माघारी. ती रडवेली झाली होती. अजिबात नाही. मी मुंगसाचं तोंड पाहिल्याशिवाय घरात जाणार नाही आणि तुलाही जाऊ देणार नाही. आई वेगळा वाढलेला विजू हट्टी होता. अगं, आजी ओरडेल मला. तिच्या मदतीकरता आले मी. तुझ्याबरोबर खेळत बसले तर मला परवडायचं नाही. तिच्या वयाला न शोभणारा पोक्त विचार तिला करावा लागत होता. पण खरं तर तिचाही पाय निघत नव्हता. विजू तिच्याच वयाचा असला तरी वाड्यातला म्हणून त्याचा आब राखणं तिला भाग होतं. ती त्याच्या शब्दापुढे गेली नाही. काहीही झालं तरी ती मोलकरीण सखूबाईची नात. आजीला मदत म्हणून कधीतरी ती वाड्यात येई. थोडंफार हाताखाली काम केलं की ती आणि विजू खेळत बसत. त्याचं लताबरोबर खेळणं दुर्गा आजीला, या वाड्यातल्या जुन्या जाणत्या बाईला फार रुचत होतं असं नाही. पण तरुणपणीचा तिचा दरारा आता पहिल्यासारखा काही राहिला नव्हता. हिरा होती तेव्हाची गोष्ट निराळी होती असं चुकचुकत म्हणण्यापर्यंत आला होता इतकंच. सखूबाई जुनी मोलकरीण, इमानी होती. तिचं काम निर्मळ होतं. दुर्गा आजीचा पारा चढल्यावर भले भले तिच्या वाऱ्याला उभे राहत नसत, पण सखूबाई तिचं ते कडू जहर बोलणं लिलया पोटात घालत होती. पुन्हा त्याच उत्साहानं आणि इमानानं काम करत होती. वाड्याला तिची आणि तिच्या वाड्याची वाड्याला तिची आणि तिला वाड्याची सवय होऊन गेली होती. आणि का नाही होणार? तिच्या लग्नापासून ती इथं कामाला होती. लग्नाला काही थोडी वर्ष नव्हती झाली. आता तर ती सुद्धा या वाड्याचीच होऊन गेली होती. भल्या पहाटे येऊन खराट्यानं झाडून घेणं, अंगणात असलेल्या आडातून लाकडी रहाटानं पाणी शेंदून काढणं, आडालगतच्या दगडी डोणी भरून ठेवणं, दुर्गाआजीच्या देवपूजेची तयारी करणं, दुर्गाआजीची कमरेपासून अधू असलेली लेक तुळसा हिच्या आंघोळीचं बघणं, शिवाय नाना, दुर्गाआजी, तुळसा, आप्पा आणि तात्या या घरातल्या माणसांचा स्वयंपाक करणं ही तिची मुख्य कामं. बाकी मग पै पाहुण्यांचं चहा पाणी, निवडणं, टिपणं अशी किरकोळ कामं देखील तिच्याच शिरावर असत. वाड्यातल्या माणसांपेक्षा वाड्याबाहेरची सखूबाई या घरातली खरी कारभारीण होती असं म्हटलं तरी चालेल. तर हा होता सवाष्ण या कादंबरीचा पहिला भाग, त्याचा अंश, आणि आपल्यासमोर मी अभिवाचन म्हणून तो सादर केला. धन्यवाद.